स्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व गणेश भक्तांचे शिवडेकर परिवार सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण त्या शक्तीबद्दल बोलणार आहोत जिथे राष्ट्रप्रथम हाच मंत्र आहे, जी न दिसता प्रत्येक कोपऱ्यात कार्यरत आहे, जी नवभारताचं स्वप्न उराशी बाळगून संघटनेच्या बळावर समाज घडवत आहे, जिथे कार्याला भक्तीचं स्वरूप असतं. ही गोष्ट आहे एका विचाराची, एका संघटनेची, जी मनामनात देशप्रेम जागवण्यासाठी एक संघ आहे. तो विचारांचा वणवा, तो सेवाधर्माचा मंत्र म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. 27 सप्टेंबर 1925 साली डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी नागपूर येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. त्या काळात हिंदू समाजात विखुरलेपणा, भीती आणि परकीयांच्या आधिपत्याखाली गुलामगिरी होती. या स्थितीतून समाजाला बाहेर काढून एक संघ करण्यासाठी आणि राष्ट्रभक्तीची ज्वाला प्रज्वलित करण्यासाठी संघाची सुरुवात झाली. त्याच वर्षी नागपूरमध्ये संघाची पहिली शाखा भरली. ती एक छोटीशी ठिणगी होती, जी आज लाखो शाखांच्या ज्वालेत परिवर्तित झाली आहे. समाज घटनेत महिलांचा सहभाग वाढावा म्हणून 1936 साली लक्ष्मीबाई केळकर यांनी राष्ट्रसेविका समितीची स्थापना केली. आजही हजारो सेविका समितीच्या माध्यमातून संस्कार, संघटन आणि राष्ट्रभक्तीची मशाल प्रज्वलित करत आहेत. 1940मध्ये डॉक्टर हेडगेवारांचे निधन झाले. संघाची धुरा गुरुजी म्हणजेच माधवराव सदाशिव गोलवलकर यांच्या हातात आली. त्यांच्या कुशल नेतृत्वामुळे संघ भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचला. 1947मध्ये भारत स्वतंत्र झाला, पण लगेचच 1948मध्ये महात्मा गांधींचा वध नथुराम गोडसेंनी केला. त्याचा आरोप अन्यायाने संघावर ठेवण्यात आला आणि संघावर बंदी आली. संपूर्ण तपासणीनंतर संघ निर्दोष सिद्ध झाला व पुन्हा कार्य सुरू झाले. 1962मध्ये जेव्हा चीनने भारतावर अचानक हल्ला केला तेव्हा संपूर्ण देश थरारला होता. त्या काळात भारतीय सैन्याला मदतीची गरज होती. संघाचे स्वयंसेवक हजारोच्या संख्येने पुढे सरसावले. कोणी सीमेवर सैनिकांना अन्नरसद पोचवत होते, कोणी जखमींच्या सेवेसाठी रुग्णालयात होते, तर कोणी गावोगावी मदत सामग्री गोळा करून पोचवत होते. हा सेवाभाव बघून पंडित जवाहरलाल नेहरू भारावून गेले आणि मग पहिल्यांदा म्हणजेच 1963मध्ये दिल्लीतील 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये संघाला पथसंचलन करण्याची संधी मिळाली. हा क्षण फक्त संघासाठी नाही, तर संपूर्ण राष्ट्रासाठी अभिमानाचा होता, कारण स्वयंसेवकांना राष्ट्राच्या सेवेत मान्यता मिळाली होती. 26 जून 1975 भारतीय लोकशाहीवर काळोख दाटला. प्रधानमंत्री इंदिरा गांधींनी आणीबाणी जाहीर केली आणि देशात भीतीचं साम्राज्य सुरू झालं. वर्तमानपत्र गप्प बसली, विरोधी नेते तुरुंगात टाकले गेले आणि सर्वात मोठं लक्ष ठरलं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. का? कारण गावोगावी पसरलेल्या शाखा, स्वयंसेवकांची संघटित शक्ती हीच हुकुमशाहीला सर्वात मोठं आव्हान ठरली होती. म्हणूनच संघावर बंदी घालण्यात आली. हजारो स्वयंसेवकांना तुरुंगात डांबले गेले, पण तरीही संघ थांबला नाही. गुप्तपणे शाखा सुरू राहिल्या, लोकांना जागं करण्याचं काम सुरूच राहिलं. आणीबाणी संपल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट झाली, संघाला कैद करता येईल, पण संघाच्या विचाराला नाही. 1980च्या दशकात अयोध्येतील राम जन्मभूमी आंदोलनाची ठिणगी पेटली. मंदिराच्या जागेवर उभा असलेला बाबरी ढाचा हा केवळ एक बांधकाम नव्हता, तर शतकानुशतकांची अन्यायाची साक्ष होती. 1984मध्ये विहार यात्रांच्या माध्यमातून जनतेची जागृती सुरू झाली. 1989मध्ये संघाने, विश्व हिंदू परिषदेने आणि इतर अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी मिळून राम जन्मभूमी मुक्तीसाठी चळवळ उभारली. 1990मध्ये लालकृष्ण अडवाणींची रथयात्रा निघाली आणि देशभरात रामनामाचा जयघोष घुमला. आणि अखेर 6 डिसेंबर 1992 रोजी लाखो कारसेवकांच्या उपस्थितीत बाबरी ढाचा पाडण्यात आला. ही घटना भारताच्या सांस्कृतिक इतिहासातील एक मोठा टप्पा होती. राम मंदिर पुन्हा उभारण्याचा निर्धार संघाच्या प्रयत्नांतून 5 ऑगस्ट 2020 रोजी साकार झाला आणि राम मंदिर उभारणीची सुरुवात झाली आणि अखेर 22 जानेवारी 2024 रोजी प्रभू श्रीराम विराजमान झाले. 6 फेब्रुवारी 2002 गुजरातमधील गोध्रा रेल्वे स्थानकावर एक हृदयकारक घटना घडली. साबरमती एक्सप्रेसमधून परतणारे शेकडो कारसेवक जे अयोध्येत रामलल्लाच्या दर्शनास गेले होते, त्यांच्यावर नियोजित कटाने हल्ला करण्यात आला. रेल्वेच्या डब्यांना पेटवून देण्यात आलं आणि त्या ज्वालांमध्ये स्त्रिया, मुले, तरुण असे अनेक कारसेवक जिवंत जळून हुतात्मा झाले. ह्या अमानुष कृत्याने संपूर्ण देश हादरला. यानंतर गुजरातमध्ये भीषण दंगली उसळल्या. त्यावेळेस संघाचे स्वयंसेवक फक्त एकाच संदेशाने लोकांपर्यंत पोहोचले, हिंसा थांबवा, संयम पाळा आणि समाजात शांती प्रस्थापित करा.
हुतात्मा कारसेवकांच्या बलिदानाची आठवण ठेवून संघाने समाजाला पुन्हा राष्ट्रधर्माच्या मार्गावर आणण्याचे काम केले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं खरं बळ म्हणजे समाजाशी नातं, शाखेत चालणारे दैनंदिन संस्कार आणि संकटसमयी दिसणारी धावपळ हे संघाचे वैशिष्ट्य आहे. 1993चा लातूर भूकंप, 2001चा कच्छ भूकंप, 2004ची सुनामी, 2020 कोरोना महामारी, जिथं जिथं निसर्गाने तांडव केलं तिथं तिथं संघाचे स्वयंसेवक पहाटेपासून रात्रीपर्यंत कार्यरत दिसले. तेथील जखमींची सेवा, अन्नवस्त्र पुरवठा आणि बेघर झालेल्यांसाठी तात्पुरती वसाहत उभारणे हे सर्व संघाने निस्वार्थपणे केले. इतकंच नाही तर ग्रामीण भागात शिक्षण, संस्कार वर्ग, वनराई संवर्धन, गोरगरिबांसाठी आरोग्य शिबिरे हे सारे समाजकार्य संघ गेल्या कित्येक दशकांपासून करत आहे. जेथे संकट तेथे स्वयंसेवक हीच संघाची खरी ओळख आहे. आणि आता 2025मध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला पूर्ण होत आहेत 100 वर्ष. शतकभर चाललेली ही वाटचाल ही फक्त इतिहासाची पाने नाहीत, तर असंख्य स्वयंसेवकांचा त्याग, तपश्चर्येची कहाणी आहे. 100 वर्षात संघाने एक पिढी नाही तर पिढ्यानपिढ्या घडवल्या. हिंदुत्वाचा विचार, राष्ट्रप्रेम, संघटन शक्ती आणि सेवाभाव हे संस्कार लाखो स्वयंसेवकांच्या रक्तारक्तात रुजले आहेत. शतकपूर्ती म्हणजे केवळ भूतकाळाचा गौरव नव्हे, तर भविष्यासाठी नवा संकल्प. अखंड भारताच्या निर्मितीसाठी, समाजातील विषमता दूर करण्यासाठी आणि भारताला जगाचा गुरु बनण्यासाठी संघ नव्या जोमाने कार्यरत होणार आहे. हे शताब्दी वर्ष म्हणजे एक दीपोत्सव, भारताच्या एकतेचा आणि अखंड हिंदू समाजाच्या जागृतीचा. बंधूंनो आणि भगिनींनो, 100 वर्षाचा हा प्रवास आपण ऐकलात. त्यात सेवा होती, त्याग होता, संघर्ष होता आणि होता अखंड राष्ट्रभक्तीचा दिवा. पण आज आपल्या मनात एक प्रश्न पेटून उठला पाहिजे, आपण खरोखर एकत्र आहोत का? जात, पंथ, प्रांत, भाषा यांच्या भिंती अजूनही आपल्याला विभागतात आणि जेव्हा आपणच विभागलेले असतो तेव्हा अखंड भारताचे स्वप्न कसे पूर्ण होणार? राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आपल्याला शिकवतो, विखुरलेला समाज म्हणजे दुर्लभता आणि संघटित समाज म्हणजे अजेय शक्ती. संघाचा स्वयंसेवक रस्त्यावर चालताना फक्त पांढरा शर्ट आणि खाकी पॅन्ट घालत नाही, तर तो चालतो एका ध्येयासाठी, समाजातील प्रत्येकाला एकत्र आणण्यासाठी, संस्कारांची मशाल पेटवण्यासाठी आणि भारताला पुन्हा जगाचा गुरु बनवण्यासाठी.
मित्रांनो, हा उत्सव, ही सजावट, हे प्रदर्शन केवळ भूतकाळाचा गौरव सांगण्यासाठी नाही, तर भविष्यातील संकल्प जागवण्यासाठी आहे. चला, आपण सारे बाप्पाच्या चरणी अशी प्रार्थना करूयात, हे गणराया, आम्हाला एकतेची प्रेरणा दे, सेवाभावाचं बळ दे आणि अखंड भारताच्या निर्मितीसाठी तन मन धनाने झटण्याची उमेद दे. कारण हिंदू समाज जेव्हा एकत्र उभा राहतो तेव्हा कोणतीही शक्ती भारताला रोखू शकत नाही. बोला तर मग, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, भारत माता की जय.
हिंदू तन मन, हिंदू जीवन, रग रग हिंदू मेरा परिचय.